आणि विशेष करून आबासाहेबांचा सा विचार आणि विचाराचा पगडा माझ्यावर असल्या कारणाने सभागृहामध्ये मी पहिल्यांदा असतो आणि संपल्यानंतर सगळ्या शेवटी जाणारा तुमचा लोकप्रतिनिधी असतो या दिवाळी अधिवेशनामध्ये बऱ्याचशा मागण्या आपण मांडल्या गेल्या आणि त्यामध्ये प्रामुख्याने शहराच्या दोन तीन मागण्या होत्या श्री जे आहे या शहराचं जे ग्रामदैवत आहे या ग्रामदैवताला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळावा आणि प्रामुख्याने त्या क्षेत्राचा विकास होण्यासाठी निधी उपलब्ध करून घ्यावा ही आपण मागणी मांडली होती या शहरामध्ये इंदिरानगर असेल संजय नगर असेल लक्ष्मीनगर असेल या भागामध्ये आणि त्या झोपडपट्टी दर्जा द्यावा आणि तिथल्या ग्रामस्थांना पंतप्रधान आवास योजनेतून निधी उपलब्ध करून घरकुलाला मान्यता देण्यात यावी अशी आपण मागणी केली होती बऱ्याचशा वर्षापासून सहा सात वर्षापासून आमच्या पाच वर्षात काय झाले आपल्याला बघायचं नाही तुम्हाला सर्वांना माहीत आहे म्हणूनच मी काय आहे मागच्या सहा वर्षापासून आपल्या चार छावणी चालकांनी सांगोला आणि मंगळवेढ्याच्या एकशे सेहेचाळीस चार छावणी चालकांनी अडचणीच्या काळामध्ये उठ्या जनावरांना जीवनदान देण्याचं काम केलं त्यांचे तेहतीस कोटी हे शासनाकडे प्रलंबित आहे आणि त्याच्यासाठी मी सुद्धा हो तिसऱ्यांदा ती लक्ष्मीनी मांडली आणि यावेळेस जवळजवळ पंचवीस ते सत्तावीस मिनिट त्याच्यावरती चर्चा केली पुढच्या काही महिन्यांमध्ये आपल्या छावणी चालकांचं ते अनुदान आपल्याला मिळणार आहे या महाराष्ट्रामध्ये विशेष करून शेतकरी कामगार पक्ष राजकारण आणि समाजकारण करत असताना बळीराजाला समोर ठेवून राजकारण करतो आणि त्याच पद्धतीने या महाराष्ट्रात सत्तर टक्के शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी घेतलेली कर्ज आहेत ती कर्जमाफी सरस व्हावी आणि आता मार्च एंड अखेर येतोय महाराष्ट्र मार्च अखेरला इयर एंडिंगला खाजगी बँका तलार लावतात आणि ती कर्ज भरण्यासाठी शेतकऱ्यांना त्रास दिला जातो तो त्रास होऊ नये अशा पद्धतीची आपण मागणी केली या भागामध्ये जाणीव गेल्यानंतर आज इथला शेतकरी कष्टकरी वर्ग हा दूध व्यवसायाकडे वळलेला आहे तुम्हाला आनंद होतो कारण तुम्ही कष्ट करताय या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त तालुक्यामध्ये दूध उत्पादन होणारा तालुका हा सांगोला तालुका एक नंबरला आहे आणि जास्तीची जनावर असल्या कारणाने धारा काढण्यासाठी सकाळ आणि संध्याकाळी त्यांना त्या धारा मशीनद्वारे काढाव्या लागतात आणि राज्य शासनाने मागच्या काही महिन्यापासून सकाळ आणि संध्याकाळी सिंगल फेनची लोड शेडिंग चालू केलेली आहे ती लोड शेडिंग बंद व्हावी याच्यासाठी आपण मागणी केली त्याचबरोबर टेपू आणि मैसाची जे योजना आहे त्या योजनेतलं वंचित क्षेत्र हे अजून समावेश व्हायचा हो आहे आणि त्याच्यासाठी लागणारा निधी लवकरात लवकर शासनाने उपलब्ध करून द्यावा ही मागणी के आपण केली आणि सन्मान्य मुख्यमंत्री साहेब आणि सन्मान्य जलसंपदा मंत्री विखे पाटील साहेबांनी सत्तर कोटी टेंबू योजनेला मंजूर केलेले आहेत मागच्या अर्धा दिवसामध्ये त्याचबरोबर टेंबू आणि म्हैसाळच्या योजनेच्या अंतर्गत मान आणि कोरडा नद्या या प्रामुख्याने आपल्या तालुक्यातून जातात आणि त्या नद्यांवरती बंधारे बांधून ते भरून देण्याची मागणी आपण केलेली आहे सन्मान्य जलसंपदा मंत्री विजय पाटील साहेब आणि सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री यांनी आपल्याला विश्वास दिलाय की तुम्हाला जास्तीच पाच पीएमसी पाणी या तालुक्यामध्ये पुढच्या काही महिन्यांमध्ये मंजूर होणार आहे आणि या भागामध्ये जे काही वंचित क्षेत्र शेतीच्या पाण्यापासून राहिलेलं आहे ते वंचित क्षेत्र निश्चितपणे भविष्य काळामध्ये वंचित राहणार नाही आज या जिल्ह्यामध्ये बरेचसे शेतकरी मका हे ये पीक येतात आणि आपल्या भागामध्ये मकेची लागवड जास्त आहे पुढच्या दोन दिवसामध्ये मका खरेदी केंद्र चालू होते त्याचबरोबर काळी निर्यात केंद्रासाठी आपण मागणी करूया चेंबू म्हैसाळ असेल राजवाडी असेल उजवा का असेल आणि सांगोला उत्सा सिंचनचं जे अर्धवट काम आहे ते सुद्धा लवकरात लवकर पूर्णत्वास जाणार आहे पण या ज्या योजना आहेत यांचं जे शेतीसाठी मिळणारं पाणी आहे त्यांचं आवर्तन आहे ते निश्चितपणे वेळेवर येईल हा विश्वास मी तुम्हाला या शेतकरी मेळाव्याच्या निमित्ताने देतो आज शेतकरी मेळाव्याच्या निमित्ताने सर्व कार्यकर्त्यांनी विविध वस्तू या शेतकऱ्यांना नकी ड्रॉच्या माध्यमातून देण्याचा एक संकल्प केला त्यामध्ये स्प्रे पंप असतील शेतकऱ्यांना रात्री अमरात्री दारं धरावं जा जावं लागतं मोटर चालू करायला जावी लागते त्याच्यासाठी पाच हजार बॅटऱ्या त्या रात्रीच्या वापरासाठी आपण घेणार आहोत आणि विशेष करून नंदूभाऊंचं मी मनापासून आभार माने की या भागातल्या शेतकऱ्यांनी सेंद्रिय पद्धतीने शेती करून स्वतःच्या कुटुंबासाठी लागणारा जो पालेभाज्या फळ त्या सेंद्रिय पद्धतीने पिकवाव्या याच्यासाठी नंदू एक संकल्पना मांडली की आपण गांडूळ खताचं बेड या शेतकऱ्यांना लकी ड्रॉच्या माध्यमातून देऊ करू त्याच कारण आहे मागच्याच काही दिवसांमध्ये नंदुबाऊचे स्वतःचे पुतणे हे कॅन्सरच्या दुर्धर आजाराने त्यांचं निधन झालं कुटुं ज्या कुटुंबामध्ये कॅन्सरचा पेशंट असतो त्या कुटुंबाला त्या आजाराचं महत्व कळतं तर आपण सर्वांनी आपल्या कुटुंबामध्ये कॅन्सरचा पेशंट तयार होण्या अगोदर याच्याकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे आणि ज्या काही समोर येऊ घातलेल्या निवडणूक आहेत बरेचसे कार्यकर्त्यांचं जे काही म्हटणं असेल ते मी पूर्णपणे शांत चित्ताने ऐकून घेतोय मागच्या काही दिवसांमध्ये गट वाईज आपण मिटिंगात घेतलेले दोन दोन गट आणि एक एक्स्ट्राचा एक गट बाकी आहे त्याच्यानंतर परत आपण सर्वांना बोलवणार आहोत आणि हा पक्ष शेतकरी कामगार पक्ष हा आमच्या कुटुंबाचा पुण्या एका कुटुंबाचा मालकीचा पक्ष नाही तुम्ही तुमच्या तीन तीन चार चार पिढ्यांनी हा जपलेला पक्ष आहे याची मला जाणीव आहे आणि तुम्ही सांगाल तुम्ही सांगाल तोच निर्णय यावेळी घेत आलेला आहे आणि इथून पुढेही घेतला जाईल हा विश्वास तुम्हाला देतो आणि जाता जाता एका गोष्टीचा खुलासा करणं खूप गरजेचं वाटत रामाने चौदा वर्ष वनवास भोगला हे सर्वांनी रामायणामधली कथा तुम्हाला सर्वांना माहीत असेल आणि तो, तो वनवास हा कशासाठी आणि कुणासाठी हे कुणी बसा हे दादा बसा हा वनवास हा कुणासाठी रामानी वनवास भोगला हे आपल्या सर्वांना माहीत आहे दोन भावाभावामधलं प्रेम हे अतुल आणि अमर असत त्या त्या प्रेमामध्ये त्याग असतो त्या, त्या प्रेमामध्ये संकोच्याची सेवा सुद्धा असते पण जर कुणाचं ऐकून हे पवित्र नात्य अपवित्र कोण करणार असेल तर त्या पुढं माझा नाविलाज होणार आहे हे तुम्ही सर्वांनी समजून घेणं गरजेचं आहे इथून फुडकर या ठिकाणी पत्रकार बांधव आहे आपल्या माध्यमातून या तालुक्यातल्या जी जनता जे पण मागच्या काही दिवसांपासून त्यांना मी इशारा समजा त्यांना मी आपल्या माध्यमातून सांगतोय वैयक्तिक काय किती करायचे की बाबासाहेब देशमुख वर करा माझ कुटुंब माझी पत्नी माझी आई माझी बहीण माझे वडील माझी आजी यांच्यावर जर कोणी खालच्या पातळीला जाऊन जर किता केली तर बाबासाहेब देशमुख अजिबात खपून घेणार नाही त्याच्या पुढे जाऊन सांग सौकात किंवा एकट्याला गाठून शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्याला त्रास द्यायचा जर कोणी थाडच केलं तर मीही गणपतराव देशमुख स्वर्गीय आबासाहेबांचा माह वे एक शेयर भी बनाने तुम्हें पसंद है शांत रहना हमें पसंद है शांत रहना इसे हमारी कमजोरी मत समझना। आबासाहेबांच्या काळामध्ये जुनी पिढी होती आणि या तालुक्यामध्ये आबासाहेबांनी सर्व जाती धर्माचा सलोखा ठेवून या तालुक्यामध्ये गोरगरीब कष्टकरी वर्गाला शांतते संसार करता यावा याच्यासाठी कष्ट घेतलं आज जर कोण कुठं बैठका घेऊन कोण कुणाला फूस लावून जर कोण कारस्थान रचत असेल तर बाबासाहेब देशमुख एकटा खंबीर आहे कारण ही परिस्थिती मागच्या चार साडेचार वर्षापासून मी शांतपणे समजून घेतलं संयमाने घेतलं पण ज्या वेळेस माझ्या खासगी जीवनात माझ्या कुटुंबियांच्या खाजगी जीवनात खालच्या स्तराला जाऊन जर कोण वक्तव्य करत असेल तर भादराव हा शेतकरी कामगार पक्षाचा का कार्यकर्ता जर वाटत असेल कुणाला जर वाटत असेल की तुमची दादागिरी चालेल मागच्या वर्षभरात निवडून आल्यानंतर काही ज्यांना पराभव पतवताना झाली आणि कार्यकर्त्यांना पराभव पचवता आला नाही त्यांच्या कार्यकर्त्यांनी विजयानंतर काही महिन्यामध्ये स्टेटस ठेवलं गेलं की सांगोला शांत झाला होय सांगोला शांत केला आहे तुमच्या तुमची दादाजी मोडून काढलेली तुमचे दोन नंबरचे सर्व व्यवसाय बंद करण्या मी प्रयत्न केलेले काही चोरून व्यवसाय चालले जातात याच्या त्या प्रशासकीय आणि कायदेशीर क्षमता आहे कार्य क्षमता आहे त्याच्यामुळे ह्या गोष्टी चालत आहेत पण पुढच्या काही दिवसामध्ये ते सुद्धा काळे धन्ने हे बंद केले जातील